शेतकऱ्याला सांगा की समजा आज देखील विदर्भात बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या थोडा थोडा पाऊस येणार आहे.
हा हा हा. बर बर.
पण चांगला पाऊस पाच सहा सात आठ म्हणजे असा जसं एक एक दिवस लांबत जाईल. आता उद्या पाच लगेच उद्या वाढणार, आणखीन सहाला आणखीन जास्त, सातला आणखीन जास्त, मग आठ नऊ दहाला मग खूप पडेल असं.
हा हा हा. बर बर. आणि समजा भाग आता कोणती कोणती घेईल?
आता हे सगळीकडेच पडणार आहे. तर आता ना आंध्र आणि तेलंगणा नाही समजा ही आता
बर बर. हो हो हो.
आंध्र तेलंगणा आणि कर्टन कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये काय झालं, आता पाऊस पडणार आहे ना, म्हणजे आज चालू झालाय, तर त्याच्यामुळे काय होणार आहे, सीमालगत पाऊस पडणार आहे.
हा हा हा. हो हो हो. हा हा. आपल्या महाराष्ट्राच्या सीमेलगत.
म्हणजे तर मग त्याच्यामध्ये कोणतं येते, यवतमाळ जिल्हा येते, पुसद तालुका येते, नांदेड, आदिलाबाद, धर्माबाद, बिलोली, नायगाव, नरसी, त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा येईल, पुन्हा त्याच्यानंतर इकडं लातूर, देगलूर, अं, देगलूर, पुन्हा कंधार, इकडं उमरगा, त्याच्यानंतर इकडं जळकोट, त्याच्यानंतर बसव कल्याण कर्नाटक मधलं, पुन्हा अक्कलकोट, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, म्हणजे ह्या पट्ट्यात ना आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडा बघा ह्या पट्ट्यात.
हो. हं, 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 हं. हा हा हा. हा हा. हा हा. म्हणजे आजपासून समजा सुरुवात होणार.
हो तिकडे आता मी हे जे नाव सांगितलं तिथं ना आज बऱ्याच भागात पाऊस सुरू होईल तिकडं, पण उद्याच्याला आणखीन वाढणार आहे मग ते, आणि उद्याच्याला भाग जास्त घेईल, सहाला आणखीन जास्त घेईल, मग सात आठ पासून पुन्हा परत, आणि आठ पासून तर मग खूपच राहील, आठच्या नंतर मग
बर बर. हा हा. म्हणजे उद्यापासून भाग जास्त घ्यायला सुरुवात करेल. हो हो. बर. आठच्या नंतर जास्त आहे.
आठ ते अकरा बारा पर्यंत चांगला पडेल, पुन्हा एक दोन दिवस गॅप देईल, मग तेरा ते सतराचा पुन्हा खूप पडेल,
हा हा. बर बर.
म्हणजे दोनदा पाऊस पडणार आहे आता
हा, दोन वेळा पाऊस येईल का नाही?
मोठा, पण याच्यामध्ये स्पीड राहणार आहे जोरात अशी.
बर बर बर. हा हा. म्हणजे अ, जाड थेंबाचा पाऊस राहील.
हो, आणि जाड आहे ना स्पीड मध्ये येईन, पण पडन पण शेतातून पाणीच बाहेर निघेल.
हा. शेतातून पाणीच बाहेर निघेल. बर बर.
आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये ना जिथं पडलं नाही आतापर्यंत समजा, तर कोपरगाव तालुका आहे बरं का, समजा अहिल्यानगरमध्ये कोपरगाव झालं, राहता, श्रीरामपूर, तिकडले काही तालुके असे आहेत की तिथं ना समजा पाऊस नाही, समजा पिकापुरता पडलाय फक्त, असं पाणी साचलं नाही.
हो हो. हा हा. हो हो. हा हा. हा हा हा.
आपल्याकडे कसं झालं तसं नाही झालं तिकडं, तर त्या भागात देखील आता ह्या पावसात पडून जाईल.
हो हो. हा हा. आता हे पुसद तालुक्यातले पण काही गावं येतं, ते धानोरा ते गावं येतं, त्या गावात नाही पडला अजून जसा पाहिजे तसा पाऊस.
मग त्याच्यात आता ह्या याच्यात पडून जाईल आता.
बर बर बर.
त्या शेतकऱ्याला सांगा आता बिलकुल आता याच्यात तुमचा नंबर आहेच म्हणायचं.
बर, म्हणजे ज्या भागात पाऊस पडला नाही त्या भागात आता पडणारच.
म्हणजे कसं असतंय, जे गाव सुटलेले असते ना ते पाऊस मुंबईकडून किंवा पूर्वेकडून पाऊस आलेला असतंय, आणि हे पाऊस आता दक्षिण.
हा हा. हा हा.